हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे खोबरं घेतलेलं आहे मी, लसूण घेतलं आहे, अद्रक घेतलं आहे आणि कांदा उभा कट करून घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतली. इथे अंडी बघा मी घेतलेली आहेत, अंडी घेतलेली आहेत, पाहू शकता मैत्रिणींनो. तर ही अंडी मी छान उकडून घेतलेली आहेत बघा. तर आपल्याला या अंड्याची साल काढून घ्यायची वरची सगळी. खूप छान रेसिपी आहे मैत्रिणींनो अंड्याची. तर मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करा, कुठून पाहताय ते सांगा आणि आवडले तर मैत्रिणींना तुमच्या शेअर करा व्हिडिओ माझा. तर पाहू शकता मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला सर्व अंड्याची ही वरची साल काढून घ्यायची आपल्याला. अंडी पण आपली छान उकडल्या गेलेली आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि झटपट होणारी रेसिपी आहे मैत्रिणींनो, जरा पण टाईम लागणार नाही. बघा तुम्ही पुढे मी काय करते ते. मैत्रिणींनो, तुम्ही मी पहिली पण अंड्याची रेसिपी टाकली होती, तुम्ही ती पाहिली असेल. आता ही दुसरी पण आहे अंड्याची रेसिपी, ती बघा मी कशी बनवते आणि त्याच पद्धतीने तुम्ही पण करून बघा, खूप छान होती ही रेसिपी. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी सर्व अंडीची साल काढून घेतलेली आहे. तर आपल्याला पुढे काय करायचे मैत्रिणींनो, आता हे साईडला ठेवायचे बघा आणि गॅस वळायचे आपल्याला, गॅस पेटून घ्यायचा आहे. गॅसवर मी कढई ठेवून घेणार आहे मैत्रिणींनो. आणि आपल्याला काय करायचे आता, तेल टाकून घ्यायचे कढईमध्ये. तेल जास्त नाही टाकायचं, थोडंच टाकायचं आहे. त्यानंतर इथे मी खोबरं टाकून घेणार आहे बघा. खोबरं छान आपल्याला परतून घ्यायचं आहे चांगलं. आपल्याला हे वाटणासाठी मसाला आपण तयार करतोय. छान सोनेरी कलर येस्तोवर आपल्याला हे खोबरं परतून घ्यायचं आहे, पाहू शकता तुम्ही. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असती मैत्रिणींनो करण्याची. पाहू शकता खोबरं छान आपलं गोल्डन कलर आलाय. आता आपण हे काढून घ्यायचे आपल्याला. आणि त्यानंतर इथे मी लसूण आणि कांदा हे दोन्ही पण टाकून घेणार आहे.
त्यानंतर लसूण पण टाकायचं आहे बघा आपल्याला. लसूण आणि कांदा छान तेलावर परतून घ्यायचा आहे. कांदा पण छान गोल्डन कलर येस्तोवर आपल्याला परतून घ्यायचा आहे बघा. मैत्रिणींनो, कोणी कोणी कच्चं पण वाटण टाकतं आणि ते नंतर छान तेलावर परततात, ती पण भाजी खूप छान होती. आणि अशा पद्धतीने आपण मसाला सर्व भाजून वाटून घेतो, ते पण रेसिपी आपली छान होती भाजी. तर पाहू शकता कांद्याचा कलर पण आता चेंज झाला आहे जरा. छान परतून घ्यायचे मैत्रिणींनो कांदा पण आपल्याला. तर कांदा पण आपण आता काढून घेऊया. कांदा, खोबरं आणि लसूण हे छान आपलं भाजून झालेलं आहे बघा, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर पुढे काय करायचं मैत्रिणींनो, आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे बघा आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कांदा, खोबरं हे सर्व टाकून द्यायचे. कोथिंबीर पण टाकायची आपल्याला त्याच्यातच. आणि हे छान आपल्याला अद्रक टाकून घ्यायचे बघा. मी अद्रक पण घेतलेले आहे आणि किसून घेतले अद्रक मैत्रिणींनो, तुकडे नाही केले कारण तुकडे कसे मिक्सरमध्ये कधी कधी तुकडे राहतात, त्याच्यामुळे आपल्याला किसून अद्रक मिक्सरच्या भांड्याला हे करून घ्यायचे, बारीक करून. छान बघा मसाला छान बारीक झालेला आहे. तर आता हे साईडला ठेवूया आपण आणि पुढे काय करायचं मी सांगते तुम्हाला. इथे मी अंडी घेतली होती ना, त्या अंड्यांना आपल्याला काय करायचं अशी चीर पाडून घ्यायची बघा थोडी थोडी, जेणेकरून मसाला आतमध्ये जातो आणि एक टेस्ट अंड्याला खूप छान येते. आपण अख्खं अंडं जर ते टाकलं ना तर ते त्याच्यामध्ये आतमध्ये मसाला जात नाही, त्यामुळे आहे ना असं थोडं थोडं आपल्याला चीर पाडून घ्यायची बघा. एकदा तुम्ही असं ट्राय करा मैत्रिणींनो. सर्व अंड्याला मी चीर पाडून घेतलेली आहे. त्यानंतर आपण गॅस पेटवायचे आपल्याला आता आणि कढई ठेवून घ्यायची बघा.
कढईमध्ये आपल्याला आता कढई आपली गरम झालेली आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचे. साधारण मी एक पळी तेल टाकून घेणार आहे, पाहू शकता इथे. आणि त्यानंतर काय करायचं आहे मैत्रिणींनो, आपल्याला मी जी अंडी हे केली होती ना, चिरा पाडून घेतलेली, ती अंडी आपल्याला ह्याच्यात जरा फ्राय करून घ्यायच्यात. मैत्रिणींनो, तुम्ही अशी फ्राय करता का अंडी, का तसंच ते कालवणामध्ये आपले वरून सोडता? तुम्ही अशी अंडी फ्राय करून बघा, खूप छान लागतात आणि त्याची टेस्ट वेगळीच लागते भाजीची एक. तर छान आपली फ्राय करून झालेली आहे, तर आपण आता ही काढून घ्यायच्यात बघा. प्रत्येकाची मैत्रिणींना वेगवेगळी पद्धत असते, वेगवेगळी टेक्निक वेगळीच असती. तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच करून बघा, खूप छान होती ही रेसिपी. तर आता काय करायचे पुढे बघा, मसाले घेतलेत मी इथं, थोडी कोथिंबीर तेलावर आपण पहिली टाकून घ्यायची आपल्याला. त्यानंतर मसाले, कांदा मसाला घेतलेला आहे, किचन किंग मसाला घेतला आहे, हळद घेतली आणि बेडगी मिरची पावडर कलरची एक चमचा घेतलेली आहे कलर यायसाठी. तर हे सर्व मसाले मी तेलावर टाकून दिलेत आणि छान परतून घ्यायचेत बघा. आणि त्यानंतर मी जो मसाला वाटून घेतला होता मिक्सरला, कांदा खोबरं, तो टाकून द्यायचा आहे आपल्याला तेलावर. आणि छान चांगला तेलावर मसाला परतून द्यायचा आहे बघा. छान तेल सुटस्तवर आपल्याला हे मसाला 1-2 मिनटं छान परतून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, मसाला कसा तेलावर छान परतून घेतला ना 1-2 मिनटं तर भाजीला टेस्ट खूप छान येते. तर पाहू शकता किती छान तेल सुटलेलं आहे. तर पुढे काय करायचं आहे आपल्याला, ही मी अंडी फ्राय करून घेतलेली ती अंडी मसाल्यामध्ये सोडून द्यायची आणि ती पण छान मस्त फ्राय करायच्यात बघा मसाल्यासोबत.
आणि त्यानंतर मैत्रिणींनो आपल्याला इथे आपल्याला भाजी किती बनवायची त्याप्रमाणे आपण इथे पाणी टाकून घ्यायचे बघा. जेवढी तुम्हाला भाजी करायची तेवढं तुम्ही पाणी ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. पाणी टाकून झाल्याच्यानंतर छान मिक्स करून घ्यायचे. पाहू शकता मैत्रिणींनो आपल्या भाजीला पण आता छान उकळी आलेली आहे बघू तुम्ही, आणि कलर पण बघा तरी वगैरे मस्त सुटलेली आहे. तर ही सर्व भाजी आपल्याला छान परत एकदा मिक्स करून घ्यायची बघा. त्यानंतर थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला. तर मैत्रिणींनो ही माझ्या अंड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते पण मला नक्की सांगा. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.